हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या चॅनलवर. आज मी तुम्हाला ऑक्सिड ज्वेलरीबद्दल सांगणार आहे. आपण नवरात्री स्पेशल ही ज्वेलरी बघणार आहोत. ऑक्सिड ज्वेलरी म्हणजे चांदीसारखा मॅट किंवा काळपट फिनिश असलेला दागिना आहे. या ज्वेलरीमध्ये खास ऑक्सिड कोटिंग केलं जातं, ज्यामुळे की दागिन्यांना काळासारखं अँटिक लुक मिळतं. आजकाल ऑक्सिड ज्वेलरी खूप ट्रेंडमध्ये आहे, कारण ती हलकी असतात आणि सुंदर दिसतात आणि त्या कोणत्याही आपण ड्रेसवर किंवा साडीवर घातले ना तर अगदी सुंदर दिसतात आणि ड्रेसवर जुळतेच, पण कुर्ती, जीन्स कोणत्याही आउटफिटसोबत ही ज्वेलरी अगदी मॅच करते. तसंच मंगळसूत्रसुद्धा आहे. यामध्ये नेकलेस सेट, झुमके, नथ, अंगठ्या, पायल अशा खूप वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतात. शिवाय ऑक्सिड ज्वेलरी खूप परवडणारी असते, त्यामुळे प्रत्येकजण सहज खरेदी करू शकतात. आजकाल लग्न समारंभातसुद्धा किंवा पार्टीवेअरमध्ये, कॉलेजमध्ये, फंक्शनमध्ये मुली ऑक्सिड ज्वेलरी नक्की घालतात. मेंटेनन्स खूप सोपा आहे. फक्त कोरड्या कपड्याने स्वच्छ करून ठेवली की ती बराच काळ नवीसारखी दिसते. म्हणून मैत्रिणींनो, जर तुम्हाला स्टायलिश आणि बजेटमध्ये फ्रेंडली दागिने घालायचे असतील तर ऑक्सिड ज्वेलरी नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकतात, मी इथे प्राईससुद्धा दिलेली आहे. अगदी सुंदर आहेत. नक्की तुम्ही ह्या नवरात्रीसाठी तुम्ही अशी ज्वेलरी घेऊ शकतात. हे रिंग डिझाईन आहे, खूप सुंदर आहेत. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.